भारतातील अब्जावधी रुपयांची चोरी, फ्रॉड करून हजारो लोकांना गंडवून, बँकांना फसवून 10-12 वर्ष मस्त अमेरिकेत, युरोपमध्ये फिरणारा हा मेहुल चोक्सी आता आला भारतामध्ये. आजारीपणाचा सगळं ढोंग वगैरे झालं आणि बेल्जियमच्या कोर्टाने एक्स्ट्रॅडिशन करताना काय सांगितलं की ऑर्थर रोड जेलमध्ये राहण्याची सोय आहे का, चांगली स्वच्छ खेळती हवा आहे का, टॉयलेट स्वच्छ आहेत का, पाणी मिळेल का, मेहुल चोक्सीला खायला प्यायला मिळेल का? आणि गंमत म्हणजे धक्कादायक आणि अत्यंत निर्लज्जपणा असा आहे की बेल्जियमच्या कोर्टाने जे सांगितलं की ऑर्थर रोड जेलमध्ये स्वच्छ टापटीप टॉयलेट बेसिन असेल तर मेहुल चोक्सीला आम्ही तुमच्याकडे पाठवू. आणि भारत सरकारने ही अट मान्य केली आणि बेल्जियमचे लोक तिथे आले, त्यांनी पाहिलं की हो टॉयलेट बिलेट सगळं छान आहे आणि मग मेहुल चोक्सीला आता भारतात आणलं आहे. अरे वा रे वा भारत सरकार! म्हणजे मी जर 100-500 कोटीचा फ्रॉड केला, परदेशात पळून गेलो, मग तिथून 5-7 वर्ष युरोपमध्ये फिरलो, खाल्लं पिल्लं, मजा केली, मग त्याच्यानंतर आजारी पडल्यानंतर, हातपाय तुटायची वेळ आल्यानंतर, बेडवर पडायची वेळ आल्यानंतर, मरायची वेळ आल्यानंतर मग स्वतःचं एक्स्ट्रॅडिशन करून घ्यायचं. मग.